ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्र्यांचा दौरा असल्याने खड्ड्याची डागडुजी, लिकेज न काढताच पाण्यातच डांबरीकरण करण्याचा प्रताप. इचलकरंजी महानगरपालिका शहरातील नागरिकांना कोणत्याही सोयीसुविधा देत नाहीत. वेळेवर पाणी नाही, कचरा उठाव नाही, तुंबलेल्या गटारी आदी समस्यांकडे महानगरपालिका लक्ष देत नाही. मुख्यमंत्र्यांचा इचलकरंजी दौरा असल्यामुळे शहरातील खड्ड्यांची डागडुजी करून नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम महानगरपालिका करत आहे.
खंजिरे पेट्रोल पंपासमोर पाण्याची पाईपलाईन लिकेज होऊन मोठा खड्डा पडला होता. सदर पाण्याचे लिकेज न काढताच पाण्यामध्येच डांबरीकरण करण्याचं काम चालू होतं. हे समजल्यानंतर लगेचच महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी सदर कॉन्ट्रॅक्टर व कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. पाण्याचे लिकेज काढल्याशिवाय रस्ता करू नये असं सांगितलं. यावेळी कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी यांनी आम्हाला वरून आदेश आल्याने आम्ही काही करू शकत नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. रात्री 8 वाजता रस्त्याचे डांबरीकरण केलं. महापालिकेने नागरिकांना सुविधा न दिल्यास कोर्टात कॅव्हेट दाखल करू असा इशारा मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
छत्रपती शिवाजी महाराज ते आंबेडकर पुतळ्यापाशी इथं रस्त्याचं काम खड्डं पडलं होतं, तरी मुख्यमंत्री यायच्या नादात इचलकरंजीत पाण्यातच खड्डं करण्याचं काम हे इचलकरंजी महानगरपालिका तिथं चालू आहे. तरी या पाण्याचा रस्ता केला तर ते रस्ता मजबूत होणार काय, ही देखील शंका इथं उपस्थित होत आहे. तरी या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं केलं तरच इचलकरंजी जनता व नागरिकांना समाधान वाटेल, नाहीतर गावात मंत्री येणार म्हणून जर रस्त्याची डागडूज करून जर या जनतेच्या तोंडावर हात फिरवण्याचं काम जर हे इचलकरंजी महानगरपालिका लोकप्रतिनिधी करत असेल तर त्याचा आम्ही मनसेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जर रस्त्याचं काम ताबडतोब व्यवस्थित न झाल्यास आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही आज देत आहोत.